महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा गडावर मर्दानी दसऱ्याची सांगता होते. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर जेजुरी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश गोने आहेत. काय सांगाल, मर्दानी दसऱ्याची ही परंपरा नक्की काय आहे, कशा पद्धतीनं हा मर्दानी दसरा साजरा केला जातो?
सप्रेम जय मल्हार. हजारो वर्षापासून ही मर्दानी दसऱ्याची परंपरा चालू आहे. पहाटे 4 वाजल्यापासून मंदिराचं ओपन केलं आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा चालू केली. पूजा अर्चा झाल्यानंतर देवाचे घट असतात. हे प्रत्येक दिवशी प्रत्येक ठिकाणी 9व्या दिवशी देवाचे घट उठवले जातात. यावर्षी 10व्या दिवशी उठले, परंतु जेजुरी परिसरामध्ये जेजुरीचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी या घट हे दसऱ्याच्या दिवशी उठवले जातात. या ठिकाणी 8 वाजता सकाळी, काल 8 वाजता घट उठले. त्याच्यानंतर ध्वजा असेल, मानाचा ध्वज, नगारखाना आणि खंडापूजन झाले. त्यानंतर 6 वाजता श्रींची पालखी सीमोल्लंघनासाठी निघाली आणि खंडोबागड आणि कडेपठाराच्या पालख्या या दोन्ही रात्री 2 वाजता यांची भेटाभेट झाली. अतिशय खडतर प्रवास करून डोंगरदऱ्यातून ही पालखी जाते. आणि खरं तर मर्दानी म्हणून आमची मागणी आहे राज्य सरकारकडं की या दसरा मर्दान दसरा, की हा नुसता शाही नाही तर हा मर्दानी दसरा आहे की लोकांचे खांद्याच्या खांदे फाटतात तरीही लोक ती पालखी सोडत नाही. अंधारात, काट्याकुटात, दगडात ही पालखी फिरत राहते रात्रभर आणि असा हा 26 तास चालणारा सोहळा असतो. त्यामुळे आमची मागणी आहे प्रमुख की या दसऱ्याला जेजुरीच्या मर्दानी दसरा असे नाव द्यावे. याला आम्हाला कोणते अनुदान नको, कोणतीही मदत नको, फक्त मर्दान दसरा हे शासनाने घोषित करावे.
जेजुरीचा मर्दानी दसरा तर प्रसिद्ध आहेच, पण त्या दसऱ्यात असणारा खंडा स्पर्धा देखील प्रसिद्ध आहे. खंडा स्पर्धा म्हणजे नक्की काय असते आणि ही खंडा कुठली आहे, त्याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे?
आपण बघतोय सरदार मल्हारराव पानसे आणि रामचंद्र पानसे या दोन्ही बंधूंनी आपला दिवे घाटाच्या शेजारी असला सोनोरी किल्ला बांधकामासाठी घेतला, परंतु ते बांधकाम करायला लागले, खोदायला गेले की रक्त निघायचं, अशी आजची विचित्र घटना त्यावेळेस घडत होती. मग त्यांना कोणीतरी सांगितलं की जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घ्या. ते इथं आले, जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घातलं आणि काम चालू केलं. त्यानंतर परत त्यांना कधीही अडचण आली नाही. त्यामुळे त्यांनी ते आपल्या नवसाप्रमाणे 42 किलोचा खंडा व्हायला, त्याची स्पर्धा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि लोक, मुलं 30-30 किलोची, 30-30 मिनटं 42 किलोची तलवार या हातात धरतात, हातात दातात धरून 100 जोर मारतात. अतिशय मर्दानी ही स्पर्धा असते. त्यामुळे आमची मागणी आहे की पालखी सोहळा असेल, खंडा स्पर्धा असेल, त्यामुळे आमच्या दसऱ्याला मर्दान दसरा हे राज्य सरकारने घोषित करावं.
एकूण किती वेळ हा मर्दानी दसरा उत्सव सुरू असतो, काय सांगाल?
पहाटे काल 4 वाजल्यापासून सुरू झाल्यानंतर हे सकाळी 11 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास 30 तास, 29 तास हा सोहळा चालू असतो.
खरं तर जेजुरीचा मर्दानी दसरा उत्सव हा सर्वत्र प्रसिद्ध आहे आणि जवळपास 30 तास या मर्दानी दसरा उत्सवाचे जी कार्यक्रम आहेत ते होत असतात. देव भेटीसाठी रमण्यात जात असतात. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये येत असतात आणि मंदिरामध्ये आल्याच्यानंतर खंडा स्पर्धेने या मर्दानी दसऱ्याची सांगता होत.